अहमदपूरमधनं एक दुर्दैवी बातमी समोर येत आहे. राष्ट्रीय महामार्ग 361 वरील मरशिवणी बायपासवर भरधाव कार आणि दुचाकीच्या भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. हा बायपास नागरिकांकरिता दिवसेंदिवस डेथ ट्रॅप ठरत असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संताप व्यक्त केला जात आहे. नेमकं काय घडलं आहे पाहूया सविस्तर.
अहमदपूर शहरातून नांदेडकडे जाणारा रस्ता मरशिवणी येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 ला जोडतो. याच ठिकाणी मंगळवारी एक भीषण अपघात घडला. अहमदपूर येथील रहिवासी रोहित अरुण ठाकरे, वय वर्ष 32, हे आपल्या मोटरसायकलवरून जात असताना समोरून येणाऱ्या भरधाव कारने त्यांना जोरदार धडक दिली. कारचा वेग इतका प्रचंड होता की धडकेनंतर रोहित ठाकूर यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच अहमदपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. दरम्यान मरशिवणी बायपासवरील धोकादायक वळणावर यापूर्वीही अनेक अपघात झाले असून गतिरोधक, सूचना फलक व योग्य प्रकाश व्यवस्था नसल्याने हा बायपास डेथ ट्रॅप ठरत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करीत आहेत. प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
या भीषण अपघातात एका तरुणाचा जीव गेला असून कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रशासनाने वेळीच उपाययोजना केल्या नाहीत तर अशा घटना पुन्हा घडण्याची भीती व्यक्त होत आहे. या प्रकरणी पुढील तपास अहमदपूर पोलीस करीत आहेत.